कोयना धरण पाणलोट क्षेत्रासह सातारा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे धरणाचे कोयना धरणाचे दरवाजे सहा तीन फुटाने उचलून सध्या एकवीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात येतोय. त्यामुळे कोयना धरण प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सातारा शहरासह कराड शहर परिसरात देखील मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे शाळकरी मुलांची सध्या धांदल उडाली आहे. तसेच कराडच्या बाजारपेठेत शुकशुकाट पाहायला मिळतोय. सध्या दृश्य आपण कराड शहरातील तसेच कोयना धरणाची सध्या दृश्य पाहत आहे. कोयना धरणाचे सध्या सहा वक्र दरवाजे तीन फुटाने उघडण्यात आले. एकवीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदी पात्रात करण्यात येतोय. आपण सध्या दृश्य कोयना धरणाची तसेच कराड शहरातील पाहत आहे. बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची देखील सध्या धांदल उडाली आहे.